संपूर्ण महाराष्ट्रभरात धुळ्याची रंगपंचमी डोलची प्रकाराने प्रसिद्ध आहे. दोन दिवसावर येऊन ठेपलेल्या होळी व रंगपंचमीच्या उत्सवासाठी शहरातील विविध भागात बाजारपेठेमध्ये होळी व रंगपंचमीचे विविध प्रकारचे साहित्य विक्रीसाठी दाखल झाले आहे. नागरिकांनी देखील साहित्य खरेदी करण्यासाठी गर्दी केल्याचे दिसून आले. यात लहान मुलांकरिता cartoon, Chhota Bheem, PUBG, Spiderman, Mickey Mouse, Motu Patlu, Ben Ten यांसह विविध प्रकारच्या पिचकाऱ्या बाजारात दाखल झाल्या आहे. वीस रुपयांपासून ते पंधराशे रुपयांपर्यंत विविध प्रकारचे पिचकारी बाजारात उपलब्ध आहे. तर यंदा इको फ्रेंडली रंगालाच खरेदी करण्यासाठी नागरिकांनी पसंती दिली आहे. शंभर रुपयांपासून ते दीडशे रुपये किलो याप्रमाणे रंगाचे भाव बाजारात आहे. तसेच धुळ्याच्या होळीचे विशेष आकर्षण असणाऱ्या डोलची देखील चाळीस रुपयांपासून तर दोनशे रुपयापर्यंत बाजारात विविध ठिकाणी विक्रीसाठी दाखल झाले आहे. यांसह मास्क, टोपी, माळा, हेअरविग नागरिकांना आकर्षित करीत आहे. त्यांची देखील किंमत चाळीस रुपयांपासून तर दोनशे वीस रुपयांपर्यंत आहे. एकंदरीतच होळी व रंगपंचमीच्या उत्सवासाठी बाजारपेठा सज्ज झाल्या असून शहरातील विविध भागात होळी व रंगपंचमी उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. मागील वर्षापेक्षा यंदा पाच टक्के भाववाढ झाल्याची माहिती विक्रेत्यांनी दिली आहे.
गेल्या तीस ते पस्तीस वर्षापासून फुलवाला चौकात सिजनेबल आयटम म्हणून फेमस झालेला आहे. दरवर्षाप्रमाणे यावर्षी इको फ्रेंडली कलरला जास्त मागणी आहे. पक्के कलरला बंदी असल्यामुळे पक्का कलर यंदा आणलेला नाही आहे. लहान मुलांच्या छोटा भीम, बेंटेन, वॉटर टँक अशा स्पायडरमॅन या अनेक प्रकारांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पिचकाऱ्या, बंदुका आणि बलून वगैरे आलेले आहेत. तीन दिवसापासून दुकाने सजले आहेत. ग्राहकांचा उत्तम उत्तम चांगला प्रतिसाद आहे.
धुळे शहराची होळी ही डोलची नावाने आजही प्रसिद्ध आहे आणि हमेशा राहील. एम एच अठरा धुळे शहरातला सगळ्यात मोठी शान आहे, हमेशा राहील. आम्ही इथं शॉपिंग करण्यासाठी आलेलो आहे. सगळे मित्रबांधव या ठिकाणी टोपी, मास्क, हेड मास्क सगळं काही आमच्या मित्राच्या इथं उपस्थित आहे. तरी धुळे शहरांच्या सगळ्या बांधवांना एक सांगणं आहे, येणारी होळी तुम्हा सगळ्यांना आनंदाची आणि सुखाची जाओ.
आज आम्ही धुळे शहरातील फुलवाला चौकात परमेश्वर पगारे यांच्या परमेश्वर पगारे शुक्ला यांच्या इथे दुकानावर शॉपिंग करत असताना संपूर्ण धुळे शहराचा उत्सव पूर्ण महाराष्ट्रात गाजत असतो. हा सण आम्ही हर प्रकारे आम्ही साजरा करत असतो. सबसे हटके डोलकीचे फटके, एम एच अठरा धुळे शहर.
बोल पिऊन पुढं.
परमेश्वर फुलपगारे यांच्या इथे कोहिनूर टोपी आहे, हेड हेडमास आहे, क्रिसचं मास आहे.